Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव शहरात सकल हिंदू समाजाच्या वतीनं श्रीराम नवमी 6 ते 9 एप्रिल दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं अघोरी तांडव नृत्य व बजरंग बली देखावा सर्वांचं आकर्षण ठरलंय. श्रीराम नवमीच्या दिवशी टाळ मृदुंगांच्या गजरात आखेगाव रोड ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत फेरी काढण्यात आली. संपूर्ण शेवगाव शहर फलकाने व झेंड्याने भगवमय झाल्याचं दिसून आलं. काल सोमवारी शेवगाव शहरात प्रथमच भव्य अघोरी तांडव नृत्य आणि बजरंग बली देखावा श्रीरामनवमी उत्सवाच्या निमित्तानं साजरा झालाय. यामध्ये विविध प्रकारचे प्रात्यक्षिक व नृत्य केले. या ऐतिहासिक उत्सवात सर्व हिंदू बांधव व भगिनी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. जय श्रीराम नामाचा जयघोष करण्यात आला. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.